मला उगाच एक हिंदी शेर आठवतोय, उसके दुश्मन है बहुत आदमी अच्छा होगा, उसके दुश्मन है बहुत आदमी अच्छा होगा, वो भी मेरी तरह शहर में तन्हा होगा. खरं मांडणाऱ्या, बरं मांडणाऱ्या माणसांचे शत्रू खूप असतात, कारण खरं मांडलं की शत्रुत्व वाढू लागतं. असंच खरं आणि बरं मांडणाऱ्या माणसांच्या शत्रूच्या संख्येत वाढ होणार आहे एवढं नक्की. देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हा माणूस सभागृहामध्ये बोलू लागला की बाकीच्यांची बोलती बंद होते. पण देवेंद्र गंगाधर या दोन नावाच्या सोबत एक आडनाव जोडलेलं आहे फडणवीस, आणि या आडनावाच्यामुळं या माणसाला होणारा विरोध हा ताकदीचा होतो. मग हा चुकीच्या गोष्टी उघड्या करू लागला की मग मात्र अजूनच जास्त ताकदीने विरोध करावा लागतो आणि बदनामीसाठीचे प्रयत्न करायचे असतात. योद्धा हरत नाही हे लक्षात आलं की त्याला बदनाम करण्याची प्रक्रिया सुरू होऊन जाते. मग एखादं आंदोलन पेटवलं जातं, मग जात जातीवर घातली जाते, कुठे हिंसक कारवाया करून आणल्या जातात. हो, मी करून आणल्या जातात हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, त्या करून आणल्या जातात. आणि मग या सगळ्या विषयामध्ये त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न होतो. बदनाम का केलं जातं याचं उदाहरण तुम्हाला बघायचं असेल तर फडणवीसांचं सभागृहातलं काही मिनिटांचं हे भाषण ऐकावं लागेल, ते ऐका.
आज जे संविधान बचावचा नारा देतायत ना नाना भाऊ, संविधान कोणी काही करूच शकत नाही. पण संविधान बचावचा नारा देण्याची वेळ कधी आली होती ते तुम्हाला मी सांगणार आहे. मुळामध्ये एकोणीसशे सदुसष्ट मध्ये एक सुप्रीम कोर्टामध्ये Golaknath versus state of Punjab नावाची केस झाली आणि या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की संविधान संशोधन करण्याचे सरकारचे अधिकार अनिर्बद्ध नाहीत, त्याच्यावर निर्बंध आहेत. त्यामुळे संविधान संशोधन अनिर्बद्ध पद्धतीनं सरकारला करता येणार नाही, संसदेला, सरकारला नाही, संसदेला करता येणार नाही. विशेषतः त्यात उल्लेख करत असताना त्यांनी सांगितलं मूलभूत हक्क या केसमध्ये सरकारच्या अमेंडमेंटमुळे मूलभूत हक्कावर गदा आलेली आहे आणि म्हणून तो कायदा त्या ठिकाणी रद्दबादल करत सरकारवर निर्बंध घातले.
हे निर्बंध आल्याबरोबर स्वर्गीय श्रीमती इंदिराजींचं सरकार होतं. त्या सरकारने सांगितलं की नाही, आम्ही न्यायालयापेक्षा सुप्रीम आहोत आणि चोवीसावी घटना दुरुस्ती केली आणि चोवीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की पार्लमेंटला ॲब्सोल्यूट पॉवर आहे, अनिर्बद्ध अधिकार आहे, आम्ही या संविधानाचा कुठल्याही प्रकारे बदल करू शकतो, कुठल्याही संविधानाच्या आर्टिकलमध्ये पाहिजे तो बदल आम्ही करू शकतो. म्हणजे गोलकनाथच्या केसमध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी निर्णय दिला होता तो त्यावेळच्या इंदिराजीच्या सरकारने पूर्णपणे उलट केला आणि सगळे अधिकार हे पार्लमेंट करू शकते, सरकार करू शकते, अशा प्रकारे त्यांनी केलं. त्याचवेळी चोवीसाव्या घटना दुरुस्तीनंतर पुन्हा सव्वीसावी घटना दुरुस्ती केली आणि त्यातही सांगितलं की सगळे अधिकार हे पार्लमेंटचे आहेत, संविधानाचं कुठलंही कलम हे आम्ही त्या ठिकाणी रद्द करू शकतो. या चोवीसाव्या घटना दुरुस्तीला Kesavananda Bharati versus state of Kerala याच्यामध्ये त्याला हे जे संशोधन झालं होतं त्याला अपीलमध्ये चॅलेंज करण्यात आलं. तेरा जजेसचा बेंच बसला, तेरा जजेसचा, थर्टीन जजेस, आणि तेरा जजेसनी त्या ठिकाणी सात एकीकडे झाले आणि सहा एकीकडे झाले. आणि या सात जजेसनी या ठिकाणी सांगितलं, पहिल्यांदा बेसिक स्ट्रक्चरची डॉक्ट्रिन आणली आणि त्यांनी सांगितलं की हो, पार्लमेंटला संविधानामध्ये बदल करण्याचा अधिकार आहे, पण या संविधानाचं एक बेसिक स्ट्रक्चर आहे, या बेसिक स्ट्रक्चरला हात लावण्याचा पार्लमेंटला अधिकार नाही. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी हे जे काही स्वर्गीय श्रीमती इंदिराजींनी चोवीस आणि सव्वीसावी घटना दुरुस्ती केली होती ती पूर्णपणे रद्दबादल केली आणि एक प्रकारे पुन्हा एकदा सुप्रमसी त्या ठिकाणी ही एस्टॅब्लिश केली. पण आपण आम्हाला सांगत होतात हे जज ते जज, म्हणून आपल्या माहिती करता सांगतो, जे सहा जजेस होते ज्यांनी असं म्हटलं होतं की नाही ही चोवीसावी घटना दुरुस्तीच बरोबर आहे, त्यातले जे मुख्य जज होते ए एन रॉय, या ए एन रॉयना त्या काळामध्ये इंदिराजीच्या सरकारने सुप्रीम कोर्टातल्या तीन वरिष्ठ जजेसला डावलून त्यांना सुप्रीम कोर्टाचं चीफ जस्टिस केलं. कारण काय, तर त्यांच्या बाजूने डिसेंट नोट दिली होती. म्हणजे जे आता तुम्ही न्यायालयाचं सांगताय ना, यापेक्षा ग्लेरिंग एक्झाम्पल काय आहे, देशाच्या इतिहासामध्ये दोनच वेळा असं झालंय आणि दोन्ही वेळा त्याच काळात झालंय की सर्वोच्च न्यायालयामध्ये तीन तीन न्यायाधीश यांना डावलून आणि त्यांना त्या ठिकाणी केलं. आपल्याला माहिती आहे, यानंतर एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध झालं, बहात्तरला इंदिराजी प्रचंड मताने जिंकून आल्या, तीनशे त्रेपन्न जागा वगैरे मिळाल्या, चारशे आठच त्यावेळेस असायचे, पाचशे आठ, पाचशे आठ पैकी तीनशे त्रेपन्न जागा मिळाल्या. पण त्यांच्या विरुद्ध लढलेले जे राजनारायण होते यांनी स्वर्गीय श्रीमती इंदिराजींच्या इलेक्शनला चॅलेंज केलं आणि त्यांनी इलेक्टोरल करप्शन याच्यामध्ये झालेलं आहे, सरकारी अधिकाऱ्यांना निवडणूक प्रमुख बनवलेला आहे, सरकारी मशिनरी वापरलेली आहे, अशा विविध गोष्टींचा त्या ठिकाणी उल्लेख केला आणि हायकोर्टामध्ये ती केस चालली, साक्षी पुरावे झाले, देशाच्या पंतप्रधानांनाही हायकोर्टात जावं लागलं आणि बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जस्टिस जगमोहन अलाहाबाद हायकोर्टचे यांनी स्वर्गीय श्रीमती इंदिराजींची निवडणूक रद्द केली आणि सहा वर्षाची बंदी इंदिराजींवर निवडणूक लढण्याकरता घातली. त्याच्यावर इंदिराजी सर्वोच्च न्यायालयात गेल्या, तिथे जस्टिस के व्ही कृष्णा अय्यर होते, त्यांनी बाराच दिवसांनी चौदा जूनला निकाल दिला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल प्रथम दर्शनी आम्हाला योग्य वाटतो, त्यामुळे आम्ही त्याच्यावर स्टे करणार नाही, पण अंतिम निर्णय होतपर्यंत इंदिराजी सभागृहाच्या सदस्य राहतील, तद्वतच प्रधानमंत्री राहतील, पण सभागृहाच्या वोटिंगमध्ये किंवा कामकाजात त्यांना सहभागी होता येणार नाही, अशा प्रकारचा त्यांनी निकाल दिला. हा निकाल कधी दिला? चोवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला इमर्जन्सी लागली. या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर तो मान्य नाही, या देशामध्ये इमर्जन्सी लागली आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये युद्धाच्या काळामध्ये मिसाचा ऍक्ट तयार केला होता, maintenance of internal security act. Nanabhau, तुम्ही नाही, आमचे जयंतराव मगाशी म्हणाले ना की आपण जो एक कायदा तयार केला जो जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे आहे, तपासून घ्या तो कायदा. कुठल्याही मूलभूत अधिकाराचं एवढंही हनन होत असेल तर मी कायदा परत घेईल, पण हा जो कायदा होता ना मिसा, कुठलाच कुठलाच मूलभूत अधिकार नाही, नो स्क्रुटिनी, नथिंग. मला वाटलं जितेंद्र आव्हाडांना आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकायचं आहे तर तेव्हा टाकू शकत होतो, आता नाही.
आणि ही इमर्जन्सी लागल्यानंतर आपण संविधान बचाव संविधान बचाव म्हणता, काय झालं होतं? मूलभूत अधिकार कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मला सगळ्यात जास्त प्रिय मूलभूत अधिकार आहे, ते मूलभूत अधिकार सस्पेंड केले, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य समाप्त केलं, माध्यमांवर सेन्सरशिप, पेपर काढायचा असेल तर कमिटीकडे जाऊन पेपर त्या ठिकाणी दाखवावा लागायचा तर पेपर काढता यायचा, एक पुस्तक लिहायचं असेल तर त्या ठिकाणी सेन्सर बोर्ड तयार झालं होतं. अशा प्रकारची व्यवस्था. आणि आणि राज्य कायद्याने नाही हुकुमाने चालेल अशा प्रकारची व्यवस्था ही त्या ठिकाणी तयार झाली होती. हा किशोर कुमार, किशोर कुमारांवर त्या ठिकाणी गाण्यावर बंदी टाकली होती. किशोर कुमारांना, किशोर कुमारांनी फक्त इमर्जन्सी योग्य नाही म्हटलं तर किशोर कुमारांना त्या आकाशवाणीवर बंदी टाकली आणि त्यांचे गाणे वाजवणे बंद केले होते. त्याच्यात तर एवढे एक्सेसेस आहेत, म्हणजे खरं तर ही ती जागा नाही सांगण्याची, पण जॉर्ज फर्नांडिस यांच्या परिवाराशी त्या काळामध्ये जे काही झालेलं आहे, आजही मी सांगितलं तर माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि माझ्या अंगावर काटे त्या ठिकाणी उभे राहतात. ही त्यावेळची अवस्था होती. एक लाख पेक्षा जास्त विरोधी पक्षाच्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं. हे तुम्ही ईडी आणि काय काय सांगता, एक लाख पेक्षा जास्त. माझे वडील दोन वर्ष जेलमध्ये होते, आमच्या काकू शोभाताई दोन वर्ष जेलमध्ये होत्या. अनेक परिवार इथले असे आहेत की जे जेलमध्ये होते. पुणकर साहेब आमचे जेलमध्ये होते दोन दोन वर्ष. त्या ठिकाणी केवळ मिसा लावून टाकला. काय तुमचा अपराध काय सांगायला कोणी तयार नाही, तुम्ही केलं काय कोणी सांगायला तयार नाही. केवळ तुम्ही विरोधी पक्षाचे सदस्य आहे म्हणून या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान गोठवून त्या ठिकाणी अख्खं अपोजिशन जेलमध्ये टाकण्याचं काम केलं होतं. त्याचवेळी खरं म्हणजे सुरेश भटांनी म्हटलं, उभा देश झाला आता एक बंदीशाळा, इथे देवकीचा पान्हा दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी अरे कसे पाप भाग्यशाली, अरे पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली.
ऐकलं? संविधानाच्या विषयामध्ये इतका उघडा करून हाणलाय ना, म्हणजे संविधान खतरे में, धोक्यात आहे, हे खरं तर त्याच वेळेला बोलायला पाहिजे होतं ज्या वेळेला काँग्रेसवाल्यांनी संविधानाला ठासून ठासून संपविण्याचा प्रयत्न केला होता. आता हे उघड झालं की काँग्रेसवाल्यांची जळमळ वाढणार, जळजळ वाढणार आणि ते नवा प्रयोग सुरू करणार.
जसा Nagpur चा प्रयोग केला, चंद्रपूरच्या माणसाला तेलंगणात पळवून नेऊन वाचविण्याचा प्रयत्न केला, खापर फडणवीसांच्या बोकांडी ठेवलं. कशाला एवढं खरं बोलता हो फडणवीस? कशाला एवढं खरं बोलता? एवढं खरं बोललं की गडबड होणारच, तुमचे दुश्मन तर वाढणारच. ज्या शेराने सुरुवात केली होती तोच शेर सांगतो, उसके दुश्मन है बहुत, आदमी अच्छा होगा, वो भी मेरी तरह शहर में तन्हा होगा. नमस्कार.